मित्र हो, नमस्कार. दहावी बारावीचा निकाल नुकताच जाहीर झाला. या परीक्षांमध्ये गुणवंत ठरलेल्या, यशस्वी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. जे या परीक्षेत फेल झाले, अनुत्तीर्ण झाले, त्यांच्यासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा पुढच्या आयुष्यासाठी. मित्र हो, आयुष्यात एखादी परीक्षा फेल झाली म्हणजे आपण सगळ्या आयुष्यात फेल झालो असं काही नसतं. त्यामुळे जे कोणी या परीक्षेमध्ये अयशस्वी झाले असतील किंवा फेल झाले असतील त्यांनी नव्या जोमानं पुन्हा एकदा सुरुवात करावी आणि यशस्वी होऊन दाखवावं. अपयश ही यशाची पहिली पायरी म्हणतात. ती पहिली पायरी आपण चढलो आहोत हे महत्त्वाचं. यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करा. एक नाही, दोन नाही, एक दिवस असा असेल की त्या दिवशी फक्त आणि फक्त यश तुमच्या हाती असेल. हां, पण त्यासाठी हार्डवर्किंगची गरज आहे. हार्डवर्किंग केल्याशिवाय कुठल्याही यशस्वीपणाला पर्याय नसतो. मित्र हो, आजचा व्हिडिओ हा अशा लोकांसाठी आहे ज्यांनी यशस्वी होऊन दाखवला आहे. मित्र हो, आज विद्यार्थ्यांच्या हात पायाशी अनेक सुविधा उपलब्ध आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी फार संघर्ष करावा लागत नाही, जसा पूर्वीच्या काळात करावा लागत होता. पण दुसरीकडे आजसुद्धा अनेक लोक झोपडपट्टीत राहून शिक्षण घेत आहेत. इथं एक मी महत्त्वाची घटना सांगतो. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील पिंपळकोठा बुद्रुक या गावची ही घटना आहे. इथे मातंग समाजाच्या एका विद्यार्थिनीनं 78% यश मिळवलं दहावीच्या परीक्षेत. हे 78% यश हे तुम्ही म्हणाल काय मोठं यश नाही, पण त्यामागची कहाणी मोठी आहे आणि त्यामागचा संघर्ष हा त्याच्यापेक्षा मोठा आहे. या विद्यार्थिनीला आई आणि भाऊ तर ही विद्यार्थिनी झोपडपट्टीत राहणारी, घरची खूप गरिबी, तिच्या भावानं बहिणीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःचं शिक्षण दहावीनंतर सोडलं. आता तुम्हाला माहिती आहे, दहावीनंतर शिक्षण सोडलं तर तुम्हाला कुठेच नोकरी मिळू शकत नाही. त्यामुळे तिच्या भावानं हमालीची नोकरी पत्करली आणि तो हमाल म्हणून रोज मजुरी करू लागला. हमालीतून मिळणाऱ्या तुटपुंज्या पैशावर तो घरखर्च चालवायचा आणि बहिणीचं शिक्षण करायचा. बहिणीनं सुद्धा पथदीपखाली म्हणजे स्ट्रीट लाईटखाली बसून अभ्यास केला आणि तिनं 78% मिळवले. बंगल्यामध्ये राहणाऱ्या एखाद्या मुलाच्या 99%पेक्षा तिचे 78% हे खूप मोठं यश आहे, कारण तिनं संघर्ष करून उभारलेलं आहे. तिच्या भावानं जेव्हा ती पास झाल्याचं कळलं तेव्हा तिच्याकडे असलेल्या तुटपुंज्या पैशातून तालुक्याच्या ठिकाणी जाऊन पेढे आणले आणि ते पेढे सर्वांना वाटले. मित्रो, भावा बहिणीचं हे दृष्ट लागण्यासारखं नातं मातंग समाजामध्ये दिसून आलं. तर असे खूप लोक आहेत की ज्यांनी संघर्ष करून यशाची पहिली पायरी गाठली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव खूप लोकांच्या तोंडी दिसतं, पण त्यांची शिकवण आचरणात आणणारी एखादीच मुलगी किंवा एखादाच मुलगा दिसून येतो. तर अशा जे कोणी श्रम करत आहेत, जे कोणी कष्ट करत आहेत, जे कोणी संघर्ष करत आहेत आणि त्याच्यातून शिकत आहेत, तर त्यांच्या या लढाईला खरोखरच सलाम करूया. मित्र हो, दहावी बारावीनंतर काय असा खूप जणांच्या मनात प्रश्न येतो. आता दहावीनंतर पुढे जाण्याच्या वाटा काहीशा अरुंद असतात, म्हणजे कमी असतात. तुम्हाला चॉईस कमी मिळतो दहावीनंतर काय करायचं, परंतु बारावीनंतर खूपशा वाटा आपल्यासाठी मोकळ्या होतात. असं असलं तरी आजसुद्धा बारावीत 99% मार्क्स मिळाले तर अनेकांचा कल असतो मेडिकल, इंजिनिअरिंग आणि नवीन नवीन काही आहेत. पण नवीन नवीन जरी कोर्स आले तर त्याच्यातील ठराविक कोर्सकडेच सगळ्या लोकांचा ओढा असतो. तर मला असं नेहमी सांगणं आहे, एका ठिकाणी जर सगळ्या एकाच वाटेनं सगळे लोक गेले तर त्या वाटेवर ट्रॅफिक जाम होईल आणि कोणालाच पुढे जाता येणार नाही. प्रत्येकानं समोरचा माणूस कुठे गेला आहे तर तिथेच आपण जाऊ, आणि स्पर्धा खेळू असं करण्यापेक्षा एक वेगळी वाट चोखाळणं हे गरजेचं आहे. आपल्याला काय व्हायचं आहे हे आपण 8वी ते 10वीपर्यंत जर ठरवलं तर ते त्या दृष्टीने आपल्याला वाटचाल करता येते आणि त्या दृष्टीने आपल्याला अभ्यास करणं शक्य होतं. मित्र हो, आज अनेक कोर्सेस आहेत जे कोर्सेस खूप महत्त्वाचे आहेत, ज्या कोर्समध्ये तुम्हाला करिअर करता येऊ शकतं. पण आज गंमत अशी आहे, वकील असेल, डॉक्टर असतील, हे 2-3 फील्ड असे आहेत, इंजिनियर असतील, हे 2-3 फील्ड असे आहेत ज्याच्यात खूप लोक शिक्षण घेऊनसुद्धा बेकार पडलेले आहेत किंवा ते नोकरी करतात, धंदा करतात, पण त्यांना फार यश त्याच्यामध्ये मिळत नाही, कारण त्यांच्या फील्डमध्ये वाढलेली प्रचंड स्पर्धा. म्हणजे डॉक्टर खूप झाले आणि रुग्ण कमी झाले. आपल्याला रुग्ण, तुम्ही म्हणता सगळीकडे तर रुग्ण दिसतात, प्रत्येक घरात 2-2 3-3 रुग्ण दिसतात, पण ते प्रमाण नक्की डॉक्टरांच्या संख्येपेक्षा त्या तुलनेत कमी आहे. त्यामुळे काय काय डॉक्टरांना अक्षरशः दिवस दिवसभर, अर्धा अर्धा दिवस पेशंटची वाट पाहत उभं राहावं लागतं. वकिलांचीसुद्धा थोड्याफार फरकाने परिस्थिती तशीच आहे. म्हणजे मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जर गेलात तर वकिलांनी बाहेर स्टॉल मांडलेला असतो. तुम्हाला काय करायचं आहे, जामीन घ्यायचा आहे का, असं करायचं आहे का, पुढची तारीख मिळवायची आहे का, आणि काय करायचं आहे का, असं लोक आपल्याला विचारतात. जी पाळी रिक्षाचालकांवर किंवा इतर छोट्या छोट्या व्यावसायिकांवर येते, हातगाडी चालवणाऱ्या व्यावसायिकावर असेल, ती पाळी आता एवढ्या अशा लोकांवर आलेली आहे. याचं कारण असं की आपण सर्वजण एकाच वाटेनं जाण्याचा प्रयत्न करतो. मित्रहो, आज खूप क्षेत्र असे आहेत की जिकडे कोणी जात नाही, कारण ती वाट आपल्याला माहिती असते पण तिकडे आपल्याला जायचं नसतं. ॲनिमेशनसारखा हा असेल, ज्याला खूप विशेष करून कलाक्षेत्र असं आहे की त्याच्यात तुम्ही जर शिक्षण घेतलात, वेळोवेळी डेव्हलप होत राहिलात तर ते क्षेत्र खूप विस्तीर्ण आहे आणि तिथे म्हणावी तशी तिथे पण स्पर्धा आहे, पण तुम्ही त्याच्यात वेगळं तुमचं कौशल्य दाखवू शकता. मित्रो, अशा प्रकारची वेगळी वाट चोखाळल्यानं आपल्याला एक स्थिर स्थावरपणा येतो आयुष्याला. मध्यंतरी मी एका गावात गेलो होतो, तर त्या गावात म्हणजे खूप वर्षापूर्वीची घटना आहे, ज्यावेळी PCO होता, 1 रुपयात कॉल करता यायचा आणि रिचार्जसुद्धा एखाद्या दुकानात जाऊन करावा लागत होता. त्या काळात मी त्या गावात गेलो होतो. त्या गावात गेल्यावर त्या ठिकाणी रिचार्जचं दुकानच कुठे नव्हतं त्या गावात. मी आपला सहज प्रश्न केला की रिचार्जचं दुकान का नाही, कुणीतरी रिचार्जचं खोलायचं ना.
तर ते एका दुकानदारानं उत्तर दिलं, रिचार्जचं दुकान करायला काय हरकत नाही म्हणे, माझ्याकडे मोबाईल आहे. पण ते मी सुरू केलं माझ्या इकडे की मग दुसरा कोणीतरी सुरू करणार, मग तिसरा कोणीतरी करणार. आता गावात कोणीच नाही केलेलं रिचार्जचं दुकान, तर कोणीच सुरू करण्याचा प्रयत्न केला नाही. पण एकानं केलं की दुसरा करणार, दुसऱ्याने केलं की तिसरा करणार, मग अशी गावोगावी गल्लोगल्ली होत राहणार. आणि मग शेवटी माझं जे हे आहे त्याच्यातून काहीच हे होत नाही. त्यात व्यापाऱ्याने जे सांगितलं ते महत्त्वाचं. माझ्याकडे PCO होता म्हणे अगोदर, पण त्यानंतर प्रत्येक दुकानदारानं मुद्दामून PCO घेतला आणि मग माझाही चालायचा बंद कमी झाला PCO आणि त्यांचाही कमी झाला. हे उदाहरण देण्यामागचं कारण असं की कुठलीही वाट चोखाळताना ती वेगळी वाट जर असेल तर तुम्हाला तिथे नक्की यश मिळतं. बरं, आजच्या काळात स्पर्धेत खेळण्याची किंवा स्पर्धेत जिंकलंच पाहिजे हा प्रत्येकाचा अट्टहास असतो. स्पर्धेत आपण हरलो तर नैराश्य येतं, मग आत्महत्येसारखे आपण पर्याय निवडतो. त्यापेक्षा आपण अशी एखादी वाट चोखाळावी जी एक युनिक असेल, वेगळी असेल. मित्र, आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही नोकरी करीत असाल, व्यवसाय करीत असाल, धंदा करीत असाल, बिझनेस करीत असाल तर तुमच्यासाठी एक मोलाचा सल्ला, तुम्ही काहीही करीत असला, कितीही पैसेवान असला तरी तुमच्या अंगात एक तरी कला अशी अंगीकारून ठेवा की जी युनिक असेल, जी लोकांना आवडेल. कारण आजचं जग तुम्ही कोरोनाच्या काळात बघितलं असेल किंवा आतासुद्धा त्याचे काही इफेक्ट जाणवत आहेत. तुमची नोकरी कधीही उडू शकते, तुमचा धंदा कधीही बसू शकतो. अशावेळी तुमच्याकडे एक स्पेअर असलेली कला जर असेल तर ती तुम्हाला नक्की जगवते. कारण त्या कलेला कधीच मरण नसतं. मरण हे धंद्यात येतं, नोकरीत येतं, कलेला कधी मरण येत नाही. त्यामुळे अशी कला एक अंगी अवश्य बाणवा जी तुम्हाला तुमच्या पडत्या काळात साथ देईल. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटू पुन्हा एक अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.